दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
जिओ कंपनीच्या मोबाईल टॉवरवरील 5G unit चोरणाऱ्या टोळीला नवी मुंबई पोलिसांनी गुन्हे अन्वेषण विभागाने अटक केली असून यात 4 जणांना अटक केली आहे. मागील एका महिन्यात पनवेल परिसरात खांदेश्वर, तळोजा येथे घडलेल्या 13 चोरीच्या गुन्ह्यांचा उलगडा पोलिसांनी केला असून यात 60 लाखांच्या आसपास मुद्देमाल हस्तगत केला आहे. यात मुख्य आरोपी असलेला मधुकर गायकवाड याच्यासह सौरभ मंजुळे, अभिषेक काकडे, दानिश मलिक यांनाही अटक केली असून यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सर्व आरोपींना राज्यातील परभणी, मालेगाव, पडघा व सटाणा यासह अन्य ठिकाणाहून ताब्यात घेतले आहे. अधिक चौकशीत संपूर्ण प्रकार समोर आला. याबाबत गुन्हे अन्वेषण विभाग अधिक तपास करत आहे.
आपल्याकडे जिओचं हेडक्वार्टर आहे, हेड ऑफिस आहे. 5G सेवा जी आहे जिओची, त्याच्यासाठी जे डिव्हायसेस बेस बँडचे आहेत, ज्या ज्या ठिकाणी ते इन्स्टॉल केले गेलेले, अशा डिव्हायसेसची चोरी होण्याचं प्रमाण वाढलं होतं. तळोजा, खांदेश्वर, पनवेल सिटी या परिसरामध्ये असे डिव्हाइस चोरी गेल्यानंतर तिथल्या सर्व्हिसेस ज्या ज्या थोड्या हॅम्पर झाल्या होत्या, त्यांना बाधा निर्माण झाली होती आणि 5Gची सेवा विस्कळीत झाली होती. कारण जेव्हा शोधायची सुरुवात केली त्यावेळेस आमच्या सेंट्रल युनिटचे PI Sunil Shinde आणि त्यांच्या टीमनी याच्यामध्ये तपास सुरू केला आणि त्यांना असं कळलं की काही लोक, एक गँग आहे, जी गँग हे डिव्हाइस पर्टिक्युलर चोरतात. जेव्हा त्यांनी तांत्रिक सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला तेव्हा असं कळलं की परभणीतले काही आरोपी आहेत जे आधी जिओनी जी इन्स्टॉलेशनचं काम इंडस नावाच्या कंपनीला दिलं होतं त्याच्यातला हा एक्स एम्प्लॉई आहे, ज्याला हे इन्स्ट्रुमेंट कुठे कुठे इन्स्टॉल झालेले आहेत हे माहिती आहे आणि त्या ठिकाणी लावलेले इन्स्ट्रुमेंट काढायचे कसे याचीसुद्धा माहिती आहे. त्यांनी हाताशी त्याच्याच गावचा परभणीच्या आणखी एका व्यक्तीला हाताशी घेतलं. हे दोघा जणांनी एक तिसरा व्यक्ती आहे त्याच्याकडनं गाड्या भाड्याने घेतल्या प्रत्येक वेळेस आणि चौथा जो आरोपी आहे तो त्यांचा रिसिव्हर आहे. टीम आमची तांत्रिक तपास करत करत नाशिकपर्यंत पोहोचली. तिथनं काही लोकांना ताब्यात घेतलं, तिकडनं मालेगावला गेली, मालेगाववरनं सटाण्यामध्ये गेली आणि रात्री त्यांनी सुरू केलेलं ऑपरेशन हे दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत संपून चारही आरोपी आणि चोरी गेलेले 12 इन्स्ट्रुमेंट म्हणजे नवी मुंबई पोलिसातले पकडून इतर टोटल 13 गुन्हे त्यांनी ओळखीस आणले आहे, ज्यामध्ये नवी मुंबईचे, रायगडचे, ठाणे ग्रामीण, ठाणे शहर, मीरा रोड आणि मुंबई या विविध युनिटमधले हे गुन्हे आहेत. या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत आपण 4 आरोपींना अटक केलेली आहे. 13 ब्रॉडबँडचे इन्स्ट्रुमेंट आपण जप्त केलेले आहे. त्या व्यतिरिक्त वाहन आणि मोबाईल असा 56 लाख रुपये किमतीचा हा एकूण मुद्देमाल आहे, ज्याची 100% रिकव्हरी झालेली आहे. याच्यातला जो मुख्य आरोपी आहे ज्याचं नाव आहे मधुकर गायकवाड याच्यावरती अशा प्रकारचे यापूर्वी पण गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली, ज्याच्यामध्ये BNS कलम 112ची सुद्धा आम्ही याच्यामध्ये संघटित गुन्हेगारीचं कलम जे आहे याच्यात वाढ केलेली आहे. चारही आरोपींना सध्या 8 जुलैपर्यंत, 11 जुलैपर्यंत, आज तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. पहिल्या आरोपीवरती, जो मुख्य गायकवाड आरोपी, याच्यावरती याच्यापूर्वीचे 3 गुन्हे दाखल आहेत.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.